शांतता रॅली बीड शहरामध्ये आयोजित करण्यात आलेली आहे. त्या रॅलीच्या नियोजनासंदर्भामध्ये आज बीड जिल्ह्यातील तमाम मराठा समाज बांधवांची बैठक नियोजनासाठी आपण या ठिकाणी घेतली. या बैठकीमध्ये मराठा समाजाच्या लोकांचा उत्साह पाहता 5 ते 6 लाख किंवा त्यापेक्षा जास्तही समाज बांधव या शांतता रॅलीसाठी उपस्थित राहतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. एवढ्या बहुसंख्येने माता भगिनी आणि जनसमुदाय उपस्थित होत असताना त्यांची खाण्याची, त्यांची पिण्याची, त्यांच्या नाश्त्याची आणि त्यांच्या आरोग्याची व्यवस्था या ठिकाणी आयोजकांच्या वतीनं करण्यात आलेली आहे. तशा जबाबदाऱ्या सुद्धा आम्ही या ठिकाणी वाटून दिलेल्या आहेत आणि इथून पुढच्या काही जबाबदाऱ्या तसेच या रॅलीच्या संदर्भाने जनजागृती करण्यासाठी संपूर्ण जिल्ह्याभरामध्ये दौरा सुद्धा प्रमुख मराठा समाज बांधवांचा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे, जेणेकरून जनजागृती होऊन जास्तीत जास्त संख्येने माता भगिनी आणि समाज बांधव या दिनांक 11 जुलैच्या शांतता रॅलीसाठी उपस्थित राहतील. बीड शहरामध्ये ही शांतता रॅली होत असताना ही शांतता रॅली सकाळी 11 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून सुरू होऊन सुभाष रोड मार्गे अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यापासून पुढे Chhatrapati Shivaji Maharaj आंच्या पुतळ्यासमोर या रॅलीचा समारोप होईल आणि छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगणावर माननीय मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या भाषणानंतर या सभेचा समारोप होईल. या सभेदरम्यान आणि या रॅली दरम्यान कुणाच्याही भावना दुखावल्या जाणार नाहीत, तसेच सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान होणार नाही, कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही, याची दखल आणि दखल या ठिकाणी आयोजकाच्या वतीने घेतली जाईल. आणि हा शांतता रॅली जी आहे ही शांतपणे आणि उत्स्फूर्तपणे कशी साजरी केली जाईल या संदर्भामध्ये आयोजक तसेच बीड जिल्ह्यातील समाज बांधव, दलित समाज बांधव, मुस्लिम समाज बांधव आणि दलित ओबीसी समाज बांधव सुद्धा या रॅलीमध्ये उपस्थित राहून ही रॅली यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करतील, जेणेकरून माननीय मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या मागणीला बळ सरकार दरबारी प्राप्त होईल.
साधारणतः किती लोक असतील शांतता रॅली?
शांतता रॅलीमध्ये आजच्या बैठकीवरून आम्हाला अंदाज असा येतोय की 5 ते 6 लोक असतील, परंतु यापूर्वीचा इतिहास बीड जिल्ह्याचा पाहता आणि मराठा समाज बांधवाचा सहभाग यापूर्वीच्या वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये किंवा मोर्चामध्ये पाहता ही संख्या 8 ते 10 लाखापर्यंत जाईल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
नाही, जाधव साहेब, घ्या, घ्या, बोला, बोला, तुमचं
कसं आहे नियोजन संपूर्ण आणि ह्या आता दिवस कमी राहिलेत, या कमी वेळेत तुम्ही ही शांतता रॅली कशी यशस्वी करणार आहात?
महत्वाचं म्हणजे आज जी बीड जिल्हा, सबंध बीड जिल्ह्यामधून या ठिकाणी नियोजनासाठी सर्व मराठा बांधव या ठिकाणी आले होते. त्या ठिकाणी प्रत्येक तालुक्याचं त्यांनी नियोजन सांगितलेलं आहे. एवढंच नाही तर घरचं कार्य असल्यासारखं त्या ठिकाणी प्रत्येक घरातून तांदूळ देऊन त्या ठिकाणी या शांतता रॅलीसाठी येण्यासाठी निरोप त्या ठिकाणी समाज बांधव देणार आहेत तालुक्या तालुक्यात. त्यामुळं एकूण परिस्थिती पाहता आणि समाजाचा उत्साह पाहता त्या ठिकाणी 5 ते 7 लाख लोकांपेक्षा जास्त समाज बांधव या ठिकाणी शांतता रॅलीसाठी उपस्थित राहतील अशा प्रकारची अपेक्षा आहे. शांतता रॅली मागचा उद्देश खरा म्हणजे बीडमध्ये शांतता स्थापित व्हावी, समाजामध्ये जे काही आता निकृष्ट किंवा जे हे तयार झालेलं आहे, एकामेकाच्या न्यूनगंड तयार झालेला आहे, ते न्यूनगंड कमी करण्यासाठी या ठिकाणी तो चांगला प्रयत्न राहील. याच्यासाठी समाज नक्कीच या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहील.
आज बैठक झाली, साधारणतः किती लोक होते बैठकीला आणि कशा पद्धतीने उद्याची 13 तारखेची रॅली असणार आहे?
मराठा संघर्ष योद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटील हे गेल्या 10 महिन्यापासून मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळावं या मागणीसाठी आंदोलन करतायत. या आंदोलनाचा एक भाग म्हणून येत्या 11 जुलै रोजी बीड शहरामध्ये न भूतो न भविष्यती आणि या पाठीमागेही कधी झाली नसेल अशी मोठी रॅली मराठा समाजाच्या वतीनं इतर समाजाला सोबत घेऊन शांतता रॅली काढण्यात येत आहे. या रॅलीमधून सरकारला आम्ही जागा करण्यासाठी ही रॅली काढतोय. सरकारने आम्हाला दिलेल्या मुदतीच्या आत सगळे सोयरे आदेशाचं कायद्यात रूपांतर केलं पाहिजे यासाठी ही रॅली आहे. या रॅलीतून मराठा समाज मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे आणि तो कायमस्वरूपी राहील, हीच भावना आम्ही या ठिकाणी दाखवणार आहोत आणि मोठ्या संख्येने मराठा समाज रॅलीमध्ये सहभागी होणार आहे.
यांचं घ्या, त्यांचं घ्या.
काय आवाहन कराल बीड जिल्ह्यातील मराठा समाजाला यशस्वी करण्यासाठी रॅली?
माझी मराठा समाजाला असं आव्हान राहील की मराठा समाजाची जी राज्य सरकारने वाशी या ठिकाणी फसवणूक केली आहे, पण त्यानंतर सुद्धा मनोज दादांनी त्यांना एक महिन्याचा वेळ दिला आहे. आमचं असं म्हणणं आहे की राज्य सरकारने 13 तारखेच्या आतमध्ये सगळे स्वराच्या जो अध्यादेश आहे त्याचं अंमलबजावणी करून मराठा समाजाला याप्रमाणे प्रमाणपत्र वाटप करण्यात यावे, ही आमची मूळ मागणी आहे. बोला बोला बोला.
आपण कुठे या? अलीकडे या, इथे या तुम्ही. कशा पद्धतीने असणार आहे शांतता रॅली बीडची आणि किती लोक या रॅलीमध्ये सहभागी होणार आहेत?
मराठा संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षण हे गरजवंत गरीब मराठ्यांसाठी हा लढा उभा केलेला आहे.
या इकडे अलीकडे या, या अलीकडे या, इकडे या, इकडे या आपण.
आणि
इकडे, इकडे. हा, बोला.
मराठा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी एक आपल्या मराठा म्हणजे गरीब मराठ्यांसाठी हा गरजवंत लढा उभा केलेला आहे आणि ह्या लढ्याच्या माध्यमातून एक फक्त गरीब मराठ्यांना आरक्षणाची आता सध्याच्या कंडिशनला गरज आहे, त्यासाठी त्यांनी रात्रंदिवस एक कष्ट घेतलेले आहेत. त्यांनी 20 वर्षापासून हा लढा लढलेला आहे. त्यांनी कोणत्या पक्षाचं आणि नंतर आता हे ओबीसी आणि मराठा वाद जे वाढवतात मोठमोठे नेते, त्यांना एक जे जे नेते वाढवतात त्यांना एक कळकळीची विनंती, एक गरीब गरीब मराठा आणि ओबीसी वाद वाढवू नका, कारण गरिबांचं यामध्ये मरण आहे. धन्यवाद.
चालू आहे का?
थोडस असं इथे इथे. आता या ना. काय काय मीटिंग झाली आणि आज बैठकीत काय काय
थांबा थांबा, नाही लावल्या ना.
काय काय निर्णय घेण्यात आलेले आहेत आजच्या मीटिंगमध्ये आणि कशी असेल रॅली, शांतता रॅली? आपा या ना.
ठीक आहे.
आज या ठिकाणी मराठा क्रांती मोर्चाने आयोजित केलेल्या बैठकीमध्ये खूप प्रमाणात लोक इथं जमा झालते आणि बैठकीचं आयोजन हे ह्या उद्देशाने होतं की येणाऱ्या 11 जुलैला बीडमध्ये शांतता रॅली आयोजित केलेली आहे. माननीय संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या मागणीला बळकटी देण्यासाठी व जे काय लोकांनी जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न जे काय लोक चार दोन करत आहेत त्यांनाही या रॅलीच्या माध्यमातून शांतता रॅली आम्ही आयोजित केलेला आहे. तरी या रॅलीत आम्हीही आमचा खारीचा वाटा लॅब संघटनेच्या माध्यमातून देणार आहोत. आमची या संघटना या रॅलीला येणाऱ्या लोकांना जेवढी होईल तेवढी मेडिकलची व्यवस्था आणि जे काय आमच्याकडून होणार आहे ते आम्ही आमच्या पद्धतीने करणार आहोतच. तसेच बरेच या ठिकाणी माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी जे यांच्या हात बळकट करण्यासाठी व गोरगरीब मराठ्यांना आरक्षण मिळण्यासाठी या रॅलीचं आयोजन केलेलं आहे. त्याबद्दल आम्ही सर्व आयोजकांचं आणि यांचं आभार व्यक्त करत आहोत.
कसं कशी असणार आहे रॅली, कसं कसं नियोजन आहे आज?
नेत्याला असं आहे का?
11 जुलैला मनोज जरांगे पाटील यांच्या उपस्थितीत जी शांतता रॅली आयोजित केलेली आहे, या रॅलीला बीड जिल्ह्यातून संबंध मराठा बांधवाबरोबरच सर्व दलित, मुस्लिम, इतर समाजातील धनगर बांधव, सर्व समाजातील लोक आणि कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत. आपण पाहतो की काही दिवसामध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला यश येताना बघितल्यानंतर Maharashtra तील काही पुढारी, काही लोक संशयास्पद आणि धुसूर असं एक वातावरण, जातीवादी वातावरण तयार करत आहोत आणि शांतता आणि सुव्यवस्था कशी बिघडेल, मनोज जरांगे पाटलांच्या पुढच्या येणाऱ्या आंदोलनाला अपयश कसं येईल या दृष्टीने हालचाली आणि त्यांचे प्रयत्न बघून या शांतता रॅलीचं आयोजन केलेलं आहे आणि ते प्रचंड प्रमाणात यशस्वी होणार आहे.
तुमचं घेतो ना.
नाही.